हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला आषाढ स्पेशल खुसखुशीत होणाऱ्या आणि त्यासोबत अजिबात कडक न होणाऱ्या गोड गुळाच्या कापण्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहे बघा. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका. तर कापण्या बनवण्यासाठी बघा इथं मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये मी एक वाटी गूळ घेतलाय. हा गूळ मी छान असा बारीक कट करून घेतलाय बघा. तो गूळ घातलाय. त्याचसोबत एक वाटी गुळासाठी इथं मी एकच वाटी पाणी घेतलेलं आहे. इथं तुम्ही कुठलंही भांडं वापरू शकता, फक्त प्रमाण हेच वापरा. आता आपल्याला हा गूळ बघा या पाण्यामध्ये छान असा विरघळून घ्यायचा आहे. इथं आपल्याला याचा पाक वगैरे बनवायचा नाही, त्यामुळे इथं मी गॅसवरती बघा या पाण्यामध्ये हा गूळ छान असा विरघळून घेते. इथं बघू शकता या पाण्यामध्ये बघा गूळ छान असा विरघळला गेलेला आहे. इथं आपलं कापण्या बनवण्यासाठीचं पाणी तयार आहे. आता हे पाणी बघा मी असंच थंड होण्यासाठी ठेवणार आहे. तोपर्यंत बघा इथं मी एका ताटामध्ये बघा दोन वाटी गव्हाचं पीठ घेतेय. हे चाळून घेतलेलं पीठ आहे आणि इथं मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतेय बघा. आणखी पीठ लागलं तर मी नंतर यूज करणार आहे. सध्या तर बघा इथं दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. ज्या वाटीने आपण गूळ आणि पाणी घेतले त्याच वाटीने इथं पीठ घेतलंय. त्यासोबत यामध्ये बघा अगदी चिमूटभर मीठ टाकले. कुठलाही गोड पदार्थ बनवताना बघा यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालायचं. आता मी थोडीशी बडीशोप बघा छान भाजून घेतली. त्यानंतर यामध्ये बघा थोडीशी साखर घालून याला छान अशी क्रश करून घेतली बघा, म्हणजे अगदी थोडीशी वाटून घेतलेली आहे ती घातली. त्यासोबत यामध्ये दोन चमचे मी बेसनचं पीठ घातलेलं आहे आणि त्याचसोबत दोन ते तीन चमचे मी आपला बारीक झिरो नंबरचा जो रवा असतो तो रवा घातलाय बघा. रवा हा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा नाही घातला तरीही चालेल. पण रवा घातल्यामुळं काय होतं बघा आपल्या ज्या कापण्या आहेत त्या मस्त खुसखुशीत होतात, त्यामुळं रवा मी घातलेला आहे. त्यानंतर बघा इथं आपलं पाणीसुद्धा छान असं थंड झालेलं आहे. आता हे पाणी बघा मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये छान असं गाळून घेणार आहे. पाणी कधीही गाळून घ्यायचं बघा, त्यामुळं काय होतं गुळामध्ये कचरा वगैरे असतो तो कचरा सगळा निघून जातो बघा. इथं मी अंदाजे तीन ते चार चमचे तूप घेतलेलं आहे. आता हे तूप बघा मी गॅसवरती छान असं कडकडीत गरम करून घेणार आहे. इथं तुम्ही तुपाऐवजी डालडा किंवा आपलं जे रेग्युलरचं तेल आहे तुम्ही तेलसुद्धा घेऊ शकता बघा. तूप घातल्यामुळं काय होतं कापण्याला मस्त असा तुपाचा फ्लेवर येतो, त्यामुळं इथं मी तूप घेतलंय. इथं बघू शकताय मी तूप छान असं गरम करून घेतलंय. आता या पिठाला जरा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. त्यामध्ये बघा हे गरम तूप घातलेलं आहे. तूप घालून बघा तूप गरम आहे त्यामुळे इथं मी चमच्याने बघा हे तूप या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. त्यानंतर बघा हाताने मी छान असं हे पीठ व्यवस्थित असं चोळून घेणार आहे तुपामध्ये.
तुम्ही बघू शकता इथं मी पीठ बघा हातामध्ये घेते आणि याची व्यवस्थित अशी मूठ व्हायला लागली आहे. म्हणजे बघा आपल्या सगळ्या पिठाला छान असं तूप लागलेलं आहे. अशा पद्धतीने जर केलं तर काय होतं, आपल्या कापण्या बघा मस्त खुसखुशीत होतात आणि अजिबात कडक होत नाहीत बघा. आता आपलं जे थंड करून घेतलेलं गुळाचं पाणी आहे ते पाणी यामध्ये मी थोडं थोडंसं घालून बघा याची छान अशी घट्टसर कणिक मळून घेते. तुम्ही बघू शकता इथं मी हे सगळं पाणी यूज केलं आहे आणि मला थोडंसं पीठ बघा पातळ वाटत होतं, त्यामुळं यामध्ये मी परत दोन ते तीन चमचा इतकं गव्हाचं पीठ घातलंय. पीठ घालून परत याला छान असं व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीच्या इथं मी कणिक छान अशी मळून घेतलेली आहे. आता यावरती झाकण ठेवून बघा पंधरा ते वीस मिनिटासाठी ही कणिक अशीच ठेवून देणार आहे मी. तर बघू शकताय पंधरा ते वीस मिनिट झालेत. आता यावरचं झाकण काढले. कणिक बघा आपली छान अशी फुललेली आहे यामध्ये रवा वगैरे घातल्यामुळं. आता याचे बघा मी छोट्या छोट्या आकाराचे गोळे बनवून घेतलेत. आपण चपाती बनवण्यासाठी जसे गोळे बनवून घेतो सेम त्याच पद्धतीचे इथं मी गोळे बनवून घेतलेले आहेत बघा. तर बघू शकताय मी अशा पद्धतीचे या पिठाचे बघा तीन गोळे बनवून घेतलेत. अगदी मीडियम साईजचे बनवलेत, जास्त मोठेही नाही आणि जास्त छोटेही नाही बघा. आता हे गोळे बघा आपण भाकरी बनवताना जसं पीठ बघा हाताने असं गोल पसरवून घेतो त्या पद्धतीने याचे गोळे छान मी पसरवून घेतलेत. आता आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे. तर बघा इथं आपल्याला पीठ वगैरे लावायची अजिबात गरज पडत नाही, आपली कणिक छान अशी तयार झालेली आहे. तर बघू शकताय मी अशा पद्धतीची याची छान अशी छोट्या आकाराची चपाती लाटून घेतली आहे. आता वरतून बघा यावरती मी थोडीशी खसखस लावून घेते. खसखस आपली चपातीला छान अशी व्यवस्थित लाट लावून घ्यायची. त्यामुळं काय होतं, खसखस घातल्यामुळे आपल्या ज्या कापण्या आहेत त्या दिसायला तर सुंदर दिसतात, त्यासोबत चवीला सुद्धा छान लागतात बघा. तर अशाच पद्धतीने मी दोन्ही साईडने खसखस छान अशी लावून घेतली. त्यानंतर बघा लाटण्याने ही चपाती परत एकदा लाटून घेतली आहे बघा, म्हणजे खसखस त्या चपातीला छान अशी लागली जाते. तर बघू शकताय अशा पद्धतीची इथं मी चपाती छान लाटून घेतलेली आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, मीडियम साईजची इथं मी चपाती लाटून घेतली आहे बघा. आता आपल्याला याच्या छान अशा कापण्या पाडून घ्यायच्या. इथं मी चाकूने बघा याच्या छान अशा कापण्या बनवून घेते. कधीही कापण्या बघा डायमंड शेपमध्ये असतात, त्यामुळं बघा इथं मी थोड्याशा मोठ्या आकाराच्या मस्त डायमंड शेपमध्ये बघा कापण्या बनवून घेतलेल्या आहेत. आता या सगळ्या कापण्या मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि अशाच पद्धतीने बघा बाकीच्या राहिलेले जे आपण कणकेचे गोळे बनवून घेतलेत त्याच्यासुद्धा बघा इथं मी छान अशी चपाती लावून घेते आणि सेम त्याच पद्धतीने बघा इथंसुद्धा चपातीला छान खसखस लावून घेतलेली आहे आणि त्याच्यासुद्धा कापण्या बनवून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथं आपल्या कापण्या तयार आहेत. आता या कापण्या आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्यात. त्यासाठी इथं बघा गॅसवरती मी कढईमध्ये ऑलरेडी तेल गरम करायला ठेवलं होतं.
पहिल्यांदा बघा तेलाची जी फ्लेम आहे ते तेल बघा मी छान फुल गॅसवरती गरम करून घेतलं आणि त्यानंतर त्याची फ्लेम अगदीच मीडियम करून ठेवली. इथं बघू शकताय मी एक कापणी सोडून घेतलेली आहे.
आणि आपली कापणी
कापणी बघा छान अशी फ्राय होत आलेली आहे, म्हणजे आपलं तेल व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये बघा मी अशाच पद्धतीने एक एक करून हलक्या हाताने कापण्या या तेलामध्ये सोडून घेते आणि कापण्या बघा मीडियम गॅसवरती मी छान अशा मस्त खरपूस होईपर्यंत छान फ्राय करून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय इथं मस्त आपल्या कापण्याचा रंग चेंज होत आलेला आहे. आता मी परत एकदा अगदी दोन ते तीन मिनिटासाठी या कापण्या मीडियम गॅसवरती छान फ्राय करून घेणार आहे. मीडियम गॅसवरती फ्राय केल्यामुळं काय होतं, आपली जी कापणी आहे बघा ती अजिबात कडक पडत नाही आणि मस्त मऊ खुसखुशीत होते बघा. इथं बघू शकताय आपल्या कापण्या छान अशा फ्राय झालेल्या आहेत, मस्त रंगसुद्धा आलेला आहे. आता या कापण्या मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि अशाच पद्धतीने बघा बाकीच्या राहिलेल्या ज्या कापण्या आहेत त्यासुद्धा मी तेलामध्ये बघा हलक्या हाताने सोडून घेते आणि एक एक करून कापण्या सगळ्या मी मीडियम गॅसवरती छान फ्राय करून घेणार आहे. इथं बघू शकताय याचा कलर थोडासा जरा डार्क वाटला तरीही काही हरकत नाही, कारण बघा आपण इथं गूळ वापरलेला आहे आणि ऑलरेडी गुळाचा कलर असतो, त्यामुळं बघा थोडंसं दिसायला कलर थोडासा डार्क दिसतो. तुम्ही बघू शकता. तर मी अशाच पद्धतीने बघा बाकीच्या राहिलेल्या ज्या कापण्या आहेत त्या सगळ्या कापण्या इथे मी मीडियम गॅसवरती छान अशा तेलामध्ये मस्त फ्राय करून घेणार आहे. तर बघा सध्या पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यामध्ये बघा मस्त छान असं गरमागरम तळलेले पदार्थ खायला छान वाटतात. आणि बघा सगळ्यात मेन म्हणजे आषाढ महिना, आषाढ महिन्यामध्ये बघा आपल्याकडे मस्त तिखट पुऱ्या आणि त्यासोबत या गोड कापण्या बनवल्या जातात. तर बघा त्यामुळे इथं मी ही कापण्याची recipe तुम्हाला दाखवलेली आहे. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने जर या कापण्या घरी ट्राय केल्यात तर हे परफेक्ट प्रमाण आहे, तर त्या कापण्या अजिबात बिघडणार नाहीत आणि परफेक्ट तयार होतात बघा आणि चवसुद्धा अप्रतिम अशी होते. तर बघा या गोड कापण्या आणि त्यासोबत तिखट पुऱ्या या तळायच्या म्हटलं की त्याला आषाढ तळला म्हणतात, पण आमच्याकडे तर याला बघा आकाड म्हणतात बघा. तर इथं अशा पद्धतीने आपल्या मस्त अशा सगळ्या कापण्या तयार झालेल्या आहेत. मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. तर तुम्ही सुद्धा आषाढ महिन्यामध्ये बघा या गोड गुळाच्या कापण्या बनवत असाल तर तुम्ही ही recipe घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. बनवायला अगदी सोपी आणि चव अप्रतिम अशी लागते. किंवा तुम्ही तर तुम्हाला या गोड कापण्याची recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.